ठीक आहे, राऊंड. पाच H P Indian power tiller mini tractor पेरणी, फवारणी, कोळपणी, तीनपणी मोगडा, पास, सरी यंत्र. कापूस तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, ज्वारी, बाजरी, पेरणी, फवारणी, कोळपणी सर्वच कामे तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. ठीक आहे. हे कोळपणीचा गेट आहे मग. त्याला कसं, याला अवजार वगैरे लावतात सगळे म्हणजे.
ते आपलं
हां हो.
काय ते.